तुम्ही आंदोलनाची दिशा शांतते ठेवा साध्या बघू ना म्हणजे दिवस काय करते जी, दे दे का नाही त्यांची काय इच्छा आहे राहा शांतते माझी विनंती माझ्या कधी ना का ती वेळ बदलत असती तुम्ही रिटायर चालेल अरे आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही कारण मराठा पोराचं पाणी तुम्ही बंद केलं मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं त्यांना सांगतो तुम्हाला कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकड मार्केटला गायला लावा आणि पाहिजे शांततेत ते आंदोलन पार पाडून काय समजून घ्या बोरदळ घाबरणाचा काय उद्देश हे मला नाही मिळेल माझ्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांत ठेवा सध्या बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते देतील का नाही त्यांचे काय विचार आहे संयमान शांततेनं राहा सगळे माझी विनंती आता कुठ कुठ आहे काय कारण आहे कारण ते कारण मग आता ते देणं काम आहे ना बीएमसी चा कोण असतो इथ आयुक्त असतो का मग आयुक्ताच काम आहे ना ओर व्हायचा केली बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणि पुढं बीएमसी महानगरपालिकेच बीएमसी च्या समोरचे आणि सीएसटी समोरच्या बोरांना विनंती आहे शांततेला घ्या नका मिळू देऊ तुम्हाला जेवायला मिळाला नाही तुम्हाला पाणी मिळू द्याय मुख्यमंत्री कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्यांच असणार कधी ना कधी वेळ बदलत असतील तो वेळ तरी झाले तरी आई कसं आहे सुट्टी देणार नाही कारण माय मार्गाच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं तुम्हाला वाटत असाल मी नोकरीला मला कोणी नाही पण चांगल्या चांगल्याला फिरलेली आहे तर तुमचं काहीच विषय नाही कार्य बदल होत असतो त्या टायमाला सगळा इश्यू होणार आहे त्याचं नाव फक्त लिहून फार देशी सारखे कोण आहे कामान वीस वर्ष झाल्यावर का आहे ना मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं बाथरूम बंद केले दुकान बंद केले त्या तीनशे च्या पोरांना तिथं जमलेलं आहे आणि आणखी जमले सीएसटी पी जमलेल्या पोरांना विनंती होऊ नये हाल बघू किती दिवस आपल्या हाल करते तुम्ही आपला आदर मैदाना या तिथे शांतता ठेवा पोलिसांनाही सांगतो पोरांना डोंचू नका विनाकारण त्रास देऊ नका कारण पोर तुमच्या सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवण म्हणजे काय तुमच्या पदरचे नाही तुम्ही हॉटेल बंद करायला लावले बाथरूम बंद करायला लावले म्हणून ते पोर टाकले असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं मला तर काय माहित नाही मग जर तुम्ही मराठी म्हणून जर ही भाल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजप मधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या तुमचा मुख्यमंत्री किती त्रास द्यायला लागलाय कोणाचं आठे बसून पाणी बंद केलंय हॉटेल बंद करायचं सांगितले आधारातून बाथरूम बंद करायचं सांगितले म्हणजे लवकर मराठा समाज कदर नाही मुख्यमंत्री साहेब तुमच्या डोक्यात आणखी गैरसमज काढून टाका तुम्हाला योग्य संधी आली तुम्ही त्या संधीचा सोनाकार मराठी आणि मराठा आरक्षण देऊन टाका हे मराठे कधी तुम्हाला विसरणार नाही आणखी आणखीन दुसऱ्या दिवशी चौकोशाव जाते वेळ तुम्हाला शब्द देतो आणखी तुम्ही कमी मराठ्यांचा संयम बघू नका मराठ्यांना वेळीच धरून त्याचं वाटप करू नका तुमच्या आता संधी आहे संधीच सोनं करा आणि यांना दे तुम्हाला वाटत नाही हानी मारे तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा तुम्ही जर पोरांना हाणल तर तुमच्या मुळे अडचण घेणार आहे अमित शहा साहेबांना पण आणि मोदी साहेबांना पण अडचण येणार आहे झोपड शब्द त्यांना ठेवा डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळे